हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, माझ्या तायांनो, तुम्हाला सगळ्याला दिवाळी दिवाळी तर गेली, करंजा लाडू काय काय उरलेलं आहे. माझ्यासाठी कोणी फराळ नाही पाठवला तुम्ही? मला फराळ खूप आवडते. माझ्या सगळ्या भगिनींनी मला खूप खूप फराळ पाठवला, मी खाल्ला, मज्जा केली. तुम्ही कसे आहेत? सगळ्यांची दिवाळी चांगली झाली अशी आशा करते. मी पण नव्हते ते लग्नाला गावी गेले होते दोन दिवाळीची सुट्टीत. मजा केली, तुम्ही पण मजा केली. माझा आवाज खराब झाला आहे तरी पण माझं शनिवारचं असतं की माझ्या भगिनींबरोबर मला बोलायचं आहे, व्हिडिओ काढायचा आहे, तर मी काढते. आज या चॅनलवर ज्या नवीन भगिनी आहेत त्यांनी लगेच पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यावर तुम्ही लाईक करत जा, शेअर करत जा आणि आपल्या भगिनींना जास्तीत जास्त आपल्या कुटुंबात सामील करायचे म्हणून सबस्क्राईब करत जा. तुमचे कमेंट्स, तुमचे मॅसेज, तुमचे व्हॉट्सअपवर मॅसेज वगैरे बघून माझं मनोबल वाढतं आणि मला खूप आनंद होतो. तर तायांनो, मी आज जो व्हिडिओ बनवला आहे तो एक मुद्दा मेन आहे, म्हणजे आपल्यासाठी ती चांगली बातमी आहे. तर मी बातमी तर तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्ही सगळ्यांची दिवाळी कशी झाली मला कमेंटमध्ये द्या माहिती, काय काय चाललं आहे. आणि जे जुन्या मुद्द्यावर आपण अडकलेलो तेच मुद्दे आहेत, तर मी परत परत सांगणार नाही. मागच्या शनिवारी जो मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये माझ्या ज्या भगिनीचा अहिल्यानगरमध्ये मृत्यू झाला दुर्दैवी, त्याच्यामुळे मी खूप रागात होते आणि खूप काही मी बडबडले व्हिडिओमध्ये, नको ते बोलले. तर मला माझ्या भगिनीने कमेंट टाकले की ताई असं बोलूच जाऊ नका, हे ते. तर माझ्या चांगल्यासाठी माझ्या ताया बोलल्या असतील, मला त्याचं काही वाईट वाईट नाही वाटलं, पण खूप राग होता. जीव गेल्यावर काय करायचं, त्याच्यासाठी आधी का नाही सुविधा. आणि मेन म्हणजे आपण महिला बाल विकास प्रकल्पामध्ये काम करतो ना, आपलीच सुरक्षा नाही, आपलीच सुरक्षा नाही तर मग राग येणार का नाही. आणि माझी भगिनी गेली, तिचं घर रस्त्यावर आलं, मग मला राग येणार. आणि मी सरकारला बोलले, पण ते पण मला माझ्या भगिनींना चांगलं गाईड केलं, माझ्यासाठी चांगले बोलले, ते कमेंट्स केले की ताई नको बोलू असं तसं. काहींनी मला काही उलटसुलट कमेंट पण केले. असू द्या, सगळ्यांचे आपले आपले विचार आहेत. मग सरकारला असं बोलू नका, तसं बोलू नका. शेवटी जर सरकारने निर्णय घेतला आपल्यासाठी चांगला तर आपल्यालाच वाईट वाटतं, बरोबर आहे. त्यां त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, माझ्यावर काही कारवाई होणी म्हणून ते आम्हाला बोलतात. पण तायांनो, हे बघा, खरं बोलायला मी कुणाला घाबरत नाही. कसली कारवाई झाली माझ्यावर तरी मला काय वाटत नाही. काय करतील करून करून मला अंगणवाडीतून काढून टाकतील, सस्पेंड करतील, काढू द्या, मला त्याची चिंता नाही. पण जे मला माझ्या मोठ्या लोकांनी समजावून सांगितलं, ते युनियनचे लीडर होते, काही माझ्या भगिनी, ते पण बरोबर आहे की आपण न्यायालय एक संविधान आहे, कायद्याच्या पुढे जायचं नाही, कायद्यात राहूनच संघटनेला काम करावं लागतं. आधी मी फक्त अंगणवाडी सेविका होते तर बडबड करायची, माझा राग, माझं मनोगत व्यक्त करायची. पण मी आता एक पोस्टवर आहे, संघटनेने मला एक जबाबदारी दिली, तर मी कुठेही काही असे शब्द वापरले तर ते चुकीचे जाऊ शकतात. पण माझ्या भगिनीसाठी मला खूप राग होता, कारण वाईट वाटतं तायांनो. बघा, मी याच्यात काय खोटं बोलले? आतापर्यंत आपल्याला पन्नास रुपये लाडली बहीण योजनेचे मिळाले का हो? सरकार किती तयारी करते परत येण्याची सत्तेवर, सगळेच लागलेत का नाही कामाला? किती एकमेकाला वाईट वाईट बोलतात, काय काय, परत सगळे मिळून एकाच संसद भवनमध्ये बसणार, असो तो आपला विषय नाही. पण आम्हाला भत्ता देते बोलले होते, ते नाही दिलं. मानधन वाढून येणार होतं, ते आलं का आपल्याला? नाही. मग थोडा राग आला, बोलतं माणूस. माझं कसं आहे, मी सगळ्यांसमोर रोखठोक बोलते, काही मागून बोलतात, काही मला शिकवतात, मला मेसेज करतात व्हिडिओमध्ये असं बोल तसं बोल. मग सगळ्यांचे विचार एकत्र करून मी व्हिडिओ काढते. मी एकटी माझ्या मनाने काय बडबडत नाही. मग पूर्ण देशात जेवढ्या अंगणवाडी सेविका आहेत त्या मला फॉलो करतात. तर माझ्या लोकांचं असं म्हणणं आहे, सिनियर लोकांचं, की तुम्ही चांगली माहिती द्या. बरोबर आहे ते त्यांच्या जागेवर, आणि मला पण हे करायला पाहिजे. राग आला होता तर माझ्याकडून कुणाचं मन दुखलं असेल, कुणाच्या भावनाला मला ठेच पोहोचायची नव्हती, तरी पण मी सगळ्यांची माफी मागते. आणि आपल्याला खरं जे चांगलं बोलतं त्यांना चांगलं पसरवायला पाहिजे. पण मी आहे ते सत्य, त्याच्यावर मी ठाम आहे. ह्या सरकारच्या विरोधात मी आहे, कारण ह्या सरकारने आमचं भलं केलेलं नाही, आमचे पैसे दिलेले नाही आणि तो राग येतो. शासनावर पण राग आहे, मुख्य सेविकेवर सगळ्यांचंच मी नाव नव्हतं घेतलं, मला सगळ्यांचा राग नाही, काही काही करतात. आणि ज्या दिवाळीच्या बोनसविषयी मी बोलले होते त्यांना लक्ष देऊन माझा पूर्ण व्हिडिओ ऐकत जा किंवा बघत जा, कानांबरोबर डोळेसुद्धा उघडे ठेवत जा मी काय बोलते. कारण त्याच्यामध्ये मी बोललेले बघा, ग्रामीण भागात तुम्ही स्वतः आहार शिजवता आणि शहरी भागात आम्हाला ठेकेदाराकडून आहार येतो. तर एक आनंदाने एक भांडं काहीतरी असे भेटवस्तू बॅग वगैरे आम्हाला द्यायचे, ते सुद्धा बंद झाले. म्हणून मी शहरी विभागासाठी हे बोलले होते. ग्रामीण भागात तुम्हीच स्वतः शिजवता, तुमच्याकडेच पौरा आहे, तुमच्याकडेच आड आहे, किती काढायचं आणि किती प्यायचं आणि किती खायचं आहे तुमच्याकडेच आहे, मग तुम्हाला कोणी विचारणार? तर ह्या सगळं झालं. मागच्या वेळेस खूपच राग होता, मी खूप रडलेसुद्धा ते भगिनींची आठवण काढून. तिची मयत जेव्हा बघितली <coughs> अक्षरशः मला खूप रडू आलं, कारण एवढी जवान महिला आणि कशा पद्धतीने जर तिला काय आजार आला असता, हार्ट अटॅक आला असता, काही झालं असतं तरी वाईट वाटलं नसतं एवढं. पण अशी दुर्दैव घटना आणि ती पण आमच्या अंगणवाडी वर्कर बरोबर. आचारसंहिता संपू द्या, काळा दिवस तर नक्कीच साजरा करायचा, त्याच्यामध्ये मी सहभागी राहणार. मला कुणाचाही विरोध असू द्या, मी ती मानणार नाही, कारण तिचा जीव गेला आहे, पुढची तरी आम्हाला सुरक्षा पाहिजे.
कमीत कमी आमच्या अंगणवाडीला सिक्युरिटी गार्ड पाहिजे, सी सी टी व्ही कॅमेरे गावी लांब लांब ज्या अंगणवाडी आहेत ते पाहिजे. काही ना काही ह्यांनी उपाय केलाच पाहिजे. आणि अंगणवाडी सुटली की मुलं आणि पालक जातात तेव्हाच आमची अंगणवाडी सेविका घरी गेली पाहिजे, याची सुविधा पाहिजे. ती फोनवर अवेलेबल असते, ती सगळी माहिती देते, मग कशाला तिथे तिला बसवायचं, याच्यावर मी ठाम आहे. दुसरं आपला मानधनवाढीचं त्यांनी बोलले होते, पण ह्या महिन्यात आपल्याला जुन्याप्रमाणेच मानधन आलेलं आहे, काय नवीन वाढून कुणालाच आलेलं नाही. मला कुणू कुठूनच ही बातमी आलेली नाही, तर ते पण आपल्याला खोटाच वादा झाला. एकत्र येईन काय येईन ते माहीत नाही, पण आपल्याला बोलले होते एक ऑक्टोबरपासून वाढले, मग का आपल्या अकाउंटला ह्या महिन्यात पैसे आले नाही? तर तो प्रश्नावर मी ठाम आहे. दुसरं म्हणजे झालं तर तायांनो, एक आनंदाची गोष्ट आहे, ती तुम्हाला मी सांगते, जे गुजरातमध्ये झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला वाचून सांगते. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला खूप चांगला निर्णय आला. ग्रुप सी तथा ग्रुप डी केंद्र आणि राज्यामध्ये सरकारी कर्मचारी म ज्याप्रमाणे काम करतात त्याप्रमाणेच आपल्याला योग्य सर सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे, असं जस्टिस निखिल कुरिल यांचा आदेश यांनी दिलेला आहे. आणि हा निर्णय त्यांनी सहा महिन्यात सरकारला घ्यायला सांगितला आहे. त्याच्यामुळे गुजरातमधल्या एक लाख अंगणवाडी सेविका मदतनीस तर खुश आहेत, पण पूर्ण भारतात चोवीस लाख अंगणवाड्या आहेत, त्याच्या पण महिला खुश होतील. तर आपला शासकीय दर्जा घ्यायची वेळ जवळ आलेली आहे. सहा महिन्याची त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे या जस्टिसनी, म्हणजे जज त्यांनी, आणि ती जर नाही झाली तर आम्ही सगळ्या संघटना मिळून तीव्र आंदोलन करणार आहोत, याची चेतावणी दिलेली आहे. आणि हा कायदा जोपर्यंत आम्हाला लागू होत नाही सहा महिन्यात केलाच पाहिजे, कारण आम्ही शासकीय कर्मचाऱ्यासाठी पात्र आहोत. आम्ही आठ तासच्या वरी ड्युटी करत आहोत. शाळेत तीनशे दिवस, दो अडीचशे दिवस भरतात, आमचे तीनशे दिवस भरतात. पूर्णपणे सरकारी दर्जासाठी आम्ही पात्र आहोत, तर आम्हाला तो दर्जा मिळालाच पाहिजे. दुसरं, ग्रॅज्युएटीचा आमचा जी आर नाही आला, पेन्शनचा आमचा जी आर नाही झाला, एक रकमी एक रकमी लाभ पण खूप उशिरा येतो आणि काही खूप सारे आम्हाला फक्त सोळा सी एल आहेत, तरी आम्हाला कमीत कमी महिन्यातून दोन सी एल असल्या पाहिजे, म्हणजे चोवीस सी एल तरी दिल्याच पाहिजे. आणि आमच्या दोन महिन्याच्या सुट्टीचं उन्हाळ्याचं काय झालं त्याचंच काय आम्हाला गुपित कळत नाही. आम्ही म्हणलं तर आम्हाला सुट्ट्या नका देऊ, त्याच दोन महिन्याचा पगार आता जो तुम्ही आमचा आंदोलनात पगार कपात केला मानधन ते आम्हाला द्या, अशी संघटनेकडून कमीत कमी आपल्या सत्तावीस मागण्या पेंडिंग आहेत आणि आपल्या हायकोर्टात केस सुरू आहे. आणि ह्या गुजरातच्या ह्या प्रकरणामुळे तर अजून आपल्याला एक भर पडलेली आहे. तर चांगला विचार करा, सकारात्मक विचार करा की आम्ही लवकरच शासकीय दर्जा होऊ येणाऱ्या सहा महिन्यात आणि सगळ्या सरकारच्या सुविधा आपण घेऊ, आपली सुरक्षा <coughs> सरकारी कर्मचारी म्हणजे काय असतं ते आपल्याला सगळ्याला माहीत आहे, त्याच्यामध्ये डिटेल नको सांगायला. दुसरं आता म्हणजे माझ्या कोणी कोणत्या कोणत्या तायांनी पैसे कमवायला सुरुवात केली, दोन पैसे अंगणवाडी व्यतिरिक्त. मी जे केलं मी तुम्हाला सांगते. आम्ही दिवाळीत फराळ वगैरे आमच्या बचत गटांच्या महिलांनी विकले, त्याच्यात चार पैसे कमवले. आता सध्या आम्ही इलेक्शनमध्ये कामं करत आहोत. आमच्या सगळ्या अंगणवाडीचं काम झाल्यानंतर कुणी आम्हाला पत्रक व यादी भाग वगैरे वाटायला दिले, स्लिप वगैरे आम्ही करतोय. बी एल ओ टीममध्ये पण आमच्या महिला काम करतात. आणि तुम्हाला मी नेहमी सांगते, मतदान एक <coughs> राष्ट्रीय उत्सव आहे, तर त्याच्यामध्ये सहभागी व्हा, शंभर टक्के मतदान घडवून आणा. आणि आपल्याला जो कॅन्डिडेट हेल्प करतो, जो चांगला आहे आपल्याला वाटतो, त्यांची निवड करा, त्यांना मतदान करा, घडवून आणा. आणि पाळणाघराची ड्युटी वाटल्यास तुमची मर्जी करा, कारण मला वाटतं हे राष्ट्रीय उत्सव आहे आणि सोशल वर्क एक दिवस केलं तर आपल्याला काय जात नाही, पण चोवीस तास चोवीस सोशल वर्क करतो, तर काही बदलाव आणण्यासाठी आपल्याला ते काम केलं तर तुम्ही करा. मी तर करणार आहे पाळणाघराची ड्युटी बी एल ओ टीमबरोबर. सध्या आम्ही स्लिप पण वाटल्या, आम्ही नॉन पॉलिटिकल कॅम्पेन करत आहोत शंभर टक्के मतदानासाठी, की बाहेर निघा. मतदान कमी झाल्यामुळे, वोटिंगचं मार्जिन कमी झाल्यामुळे पण आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम येतात. आपल्या आवडीचा आमदार आपल्याला निवडता येत नाही. आपल्या आवडीचा आमदार निवडा. आज बोलत असताना वसीमाता एवढी शांत का बोलते, कारण मला माहीत नव्हतं की एक युनियनचे पदाधिकारी झालं तर आपल्याला कायदा पाळावा लागतो. पहिली कशी बडबडायची तशीच मी बडबडले, तर नाही बोलू शकत. आणि म मी कामासाठी चांगल्या पद घेतलं आहे. मला माझ्या सिनियर लोकांनी समजवलं की आपल्याला जे करून घ्यायचं ते शासनाकडून, सरकारकडून. मग त्यांच्या विरोधात पण मी विचाराचा विरोध केलेला आहे, कोणी पर्सनल व्यक्तीचा विरोध केलेला नाही. ते तर पर्सनल एकामेकावर आता इलेक्शन आहे तर काय काय बोलतात, पण ती आपल्याला नकोच तो टॉपिक आणि आपल्याला पाहिजे पण नाही. करंज्या केल्या का, लाडू केल्या का, खाल्ले का, कशी गेली दिवाळी, मज्जा केली का, काय नवीन जीवनात केलं. आणि किती जण, एका ताईचा मला कमेंट होता, ताई मी तुमचे पाचशे लोकांना भगिनींना चॅनल सबस्क्राईब करायला लावले, मला खूप आनंद झाला ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलेला आहे, तुमचं गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे ह्याच हप्त्या आठवड्यात. तर तायांनो, असेच आपण चांगले चांगलं कामं करायचं, जोडत राहायचं एक दुसऱ्याला. आणि आता आचारसंहिता इलेक्शन आहे, बघूया तेवीस तारखेच्या नंतर कोणतं सरकार येतं, काय होतं, आणि त्याच्यानंतर आपण आपला पुढचा लढा करायचा आहे. आणि जे आपलं जुनं आहे तेच चाललेलं आहे, त्याच्यात काही नवीन बदल झालेला नाही. आणि आता पण माझ्या मतावर मी ठाम आहे की सुपरवायझरला, मुख्य सेवेला केला व्हिडिओ कॉलची सवय लावू नका, व्हॉट्सअपवर चेक करायची सवय लावू नका, मस्टरचे रोज फोटो पाठवू नका, त्यांना येऊन व्हिजिट करू द्या, बघू द्या, त्याच्यावर मी ठाम आहे. आणि जर असं कोणी मुख्य सेविका करत असतील तर तिला सगळ्या मिळून बोला, गप्प बसू नका, अन्यायाच्या विरुद्धात लढा द्या.
आता पण माझं तेच म्हणणं आहे, कोणी कितीही कुठलाही अधिकारी असू द्या, त्यांनी जर आपल्याला कामाच्या व्यतिरिक्त काय बोललं, आपल्यावर दडपणशाही केली, दबाव आणला, तर त्याला सगळ्यांनी मिळून उत्तरं द्या. आणि टी आरचं जी बोललेलं आहे तो खाऊ बंद करायचा. पूर्ण महाराष्ट्रातून त्याच्या पालकांच्या सह्या आपण घेतल्या पाहिजे, तरच आपलं ते खाऊ बंद करू शकतो. असं बोलल्यानं होणार नाही. काही माझ्या भगिनींचा मला मेसेज होता की सह्या घ्यायला आम्ही सुरुवात केली ताई, आम्ही तर मुंबईच्या मध्ये सह्या घेतलेल्या सुद्धा आहेत, पालकांना नकोच आहे तो खाऊ, बघूया सरकार बदललं का दुसरं आलं का हे चाललं तर काय होतं काय नाही, नेमकं काय माहिती नाही मतदानानंतर काय होणार आहे, कुणाचं सरकार येणार आहे, तर आपण मग बघूया. आता एवढ्या दिवस आपण राहिलो वंचित, अजून किती दिवस राहणार आहे ते बघूया. चला, चांगले काम गुजरातकडून तर सुरुवात झाली त्याची तरी, आपल्याला जो शासकीय दर्जाची तिथल्या जस्टिसनी सांगितलं तर करूया आपण आणि होईन. सकारात्मक विचार करा, मी शासकीय दर्जा घेणार, मला गॅ ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार, मला सगळे लाभ मिळणार, माझ्या लाभार्थ्यांना मी लाभ मिळवणार. तायांनो, तुम्ही खरंच सांगा, याच्यात काय नवलचं बोलले मी, काय वाईट वाटायची गोष्ट होती की दिवाळीत लाभार्थ्यांना एक चांगला खाऊ द्यावा, टी एच आरचं ते पॅकेट देऊ नये, त्याच्यात काय होतं असं वाईट? कारण जेव्हा पंधरा ऑगस्ट असते, सव्वीस जानेवारी असते, काही सण असतात, आम्ही चॉकलेट वेफर वगैरे मुलांना देतो, तर थोडासा बदलाव, तर त्याच्यामधून काय झालं तर असं असं बोलले तसं बोलले. बघा, एकदा बंदूकमधून निघालेली गोळी परत घेता येत नाही आणि तोंडातून निघालेला शब्द पण परत घेता येत नाही. त्याच्यात तुम्हाला काय वाटते की माझे विचार मागच्या व्हिडिओमध्ये काय होते, आता मी माझ्या विचारामध्ये काय बदल करावा, तुम्ही सगळ्यांनी मला सजेस्ट करा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवते. कुणाचं जर असं बोलणं असेल की नको ताई तुम्ही व्हिडिओच बनवू नका, ते पण मी मला मान्य आहे, ते पण नाही करणार. पण माझ्या भगिनींना खूप साऱ्या मेसेज येतात, माझ्या व्हिडिओची आशा असते, त्यांना चांगलं वाटतं, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ काढते. आणि माझं माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीससाठीच जास्तीत जास्त व्हिडिओ असतात, त्याच्यावरच असतात. मी तुम्हाला नेहमी सांगते, एक ते दहा तारखेपर्यंत वजनं भरून घ्या, टी एच आर भरून घ्या, पोषण ट्रॅकरला नाव नोंदणी करा, कामं पूर्ण करा आणि मग तुमचा भत्ता नाही निघाला त्याच्यावर आपण आवाज उठवूया. खूप साऱ्या महिलांचे मला मेसेज होते, आम्हाला हे नाही भेटलं ते नाही. बरोबर आहे, मान्य आहे. प्रत्येक बीट प्रमुखांनी तालुका अध्यक्षाला लिस्ट द्या युनियनच्या, ते वरी टाकतील. आणि मला पण तुम्ही तुमचे काय प्रॉब्लेम असले तर तुमचा जिल्हा कोणता आहे त्याच्यासहित लिहून टाका, म्हणजे मी मी पण ते आमच्या युनियनच्या मेन पदाधिकारी ग्रुपला ते टाकणार. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ हे प्रत्येक छोट्या ना छोट्या गोष्टीवर काम करते. सगळ्याचे सगळ्यांचा विचार ऐकून करून हे सगळे निर्णय घेतले जातात.
किती पुढारले पुढारली म्हणतो तर आपण पुरुषांच्या हाताला हात धरूनच महिला चालतो. आपण काम चांगलं करतो, आपण छोट्या छोट्या बाळाबरोबर बसतो, त्या बाळाकडून शिका ॲक्टिव्हिटी कशा करायच्या, मुलात रमत जा, गाणी गोष्टी करत जा, त्याचा यूट्यूब चॅनल बनवा, मला सांगा, मी प्रमोट करीन, तुमचं पण चॅनल प्रमोट होऊ द्या, तुम्ही दोन पैसे कमवा, बचत करा, रोज पन्नास रुपये बचत करा. गावच्या महिला अजून बोलतील मला कमेंट होते, बाई पन्नास रुपये तर काय गावामध्ये कसं बचत करते, ताई दहा रुपये करा, चालेल, महिन्याचे तीनशे, वर्षाचे किती झाले. अशी बचत मी छोटी छोटी करते आणि ती खूप उपयोगी पडते, म्हणून मी पण तुम्हाला सल्ला देते, तुमची बहीण म्हणून, मोठी छोटी, मी आजी पण आहे तर मला आजी पण बोलू शकता, ताई पण बोलू शकता, असं काय नाही. तर आपण सगळे मिळून एक कुटुंब म्हणून हा व्हिडिओ असतो. मी तुम्ही जर मला कुटुंब प्रमुख समजला तर ठीक आहे, नाहीतर मला काय असं वाटत नाही. सगळे आपल्या आपल्या कामामध्ये, वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळे सगळे मास्टर असतात. आता तुम्हाला एक उदाहरण देते. जर नाव चालवायची म्हणलं तर होडीत बसणारी, नावेत बसणारी लोकं वेगळी, चालक वेगळा, उतरणारी लोकं वेगळी, सगळं असं असतं का नाही? मग कसं झालं आहे आपल्याला, मीच सगळं करायचं म्हणून आपल्यावर दडपण येतं. मस्टरवर पण कामं वाटून घेत जा, सगळ्यांनी मिळून करत जा. आपली नेमकी अवस्था कशी झाली त्यानं तुम्हाला सांगू का? आता प्रत्येक दिवशी कितीतरी गाड्या येतात, स्टेशनवर थांबतात आणि निघून जातात. आपण स्टेशन आपण काय करतो, त्या स्टेशनवर उभा राहिलेल्या हमालासारखं काम करतो. कुणाचंही ओझं उचलायचं, गाडीत टाकायचं, उभा राहायचं. ती गाडी कुठे चालली, कशी आहे, काय नाही, ते आपल्याला काय नाही, त्या हमालाप्रमाणे आपली हालत झालेली आणि आपण स्वतः करून गेलेली आहे. आपण एका प्रवाशाप्रमाणे गाडीत चढायचं आणि आपलं जिथं ठिकाण आहे तिथंच उतरायचं. म्हणजे आपल्याला ग्रॅज्युएटी घ्यायची आहे, पेन्शन घ्यायची आहे आणि संघटनेत येऊन सगळ्यात जास्तीत जास्त फायदा घ्या, चांगले विचार शिका. मी खूप तडतडा तडातडा बोलायचे, खूप राग यायचा, पण कायदा काही असतो, नियम काही असतात, ते आपल्याला पाळावे लागतात. एक लोकशाहीचे नागरिक म्हणून मतदान हे आपलं कर्तव्य आहे. नक्की आपल्याला मतदान करायचं आहे, पण घडून पण आणायचं आहे. जेव्हा तुमच्या एरियात नेता मंडळी येतील त्याच प्रश्नावर परत आहे मी, विचारा त्यांना तुम्ही आमच्यासाठी काय करणार. आमच्या इकडच्या जे आम्हाला आमदारचे कॅन्डिडेट भेटायला येतात त्यांना बोलतो आम्ही डिलिव्हरीचं हॉस्पिटल करीब आम्हाला जवळ करून देणार का? आम्ही फक्त गरोदर महिलांना संदर्भ सेवा देतो, तुम्ही करणार का? आमच्या महिलांना त्रास झाला तर डिलिव्हरीसाठी तुम्ही ॲम्ब्युलन्स देणार का? आमच्या मुलांना कधी कधी गोडधोड खायला देणार का? स्वच्छ पाणी देणार का आमच्या एरियात? आम्हाला चालायला खड्डेत रस्त्यावर ते दुरुस्त करणार का? असे छोटे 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 आपल्या लेवलचे प्रश्न त्या उमेदवाराला विचारा आणि नक्की त्यांनी आश्वासन दिलं आणि करून दिलं तर आपल्याला त्यांना सपोर्ट करायचा आहे. फक्त आपण तर शंभर टक्के मतदानावरच भर करायची आहे.
आणि गुजरातच्या मुद्द्यामुळे तर मी खुश आहे. सरकारी कर्मचारी म्हणून आपण गर्वाने राहू, मज्जेत राहू, तेवढं काम करतच आहोत, आपला हक्कच आहे. आणि कोण सरकारी आपल्याला कर्मचारी म्हणून दर्जा मिळाला तर सगळे आनंदात बीट वाईज आपण पार्टी करू, मज्जा करू. कुठे जर तुम्हाला मला बोलवायचं असलं तर मी नक्की येईन. थोडी खूप सर्दी आहे, डोकं पण दुखतंय, मी प्रवासातून लग्नातून आले म्हणून व्हिडिओ छोटाच करते. तरी पण व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली सगळ्यांना पाठवा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. परत परत सांगते, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मग बोलत जा. काही काही माझ्या शब्दाचा अर्थाचा अनर्थ करून त्याला वेगळ्या पद्धतीने पसरवलं जात आहे, त्याची मला काय भीती नाही, मी घाबरत नाही. माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसाठी मी काय पण करायला तयार आहे. मी कुणाला घाबरत नाही. आज पण मी त्याच मतावर ठाम आहे. पण मी विचाराचे मतभेद करते, पर्सनल व्यक्तीचे नाही. कुणाला व्यक्तिगत मी टिप्पणी करत नाही, कुणाला टार्गेट करत नाही. आम्हाला नेहमी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना टार्गेट केलं जातं, आमच्यावर वैयक्तिक हल्ले केले जातात, आमच्यावर खूप आळे येतात, पण आम्ही सगळे मुकाट्याने सहन करतो, कारण वरी बसलेला देव बघणार आहे आणि तो आपल्यासाठी उभा राहणार आहे आणि तोच आपली मदत करणार आहे. तर त्याच्याकडे प्रार्थना करा की आमच्या सरकारी कर्मचारी दर्जाचा लवकरात लवकर जी आर येऊ दे आणि सगळ्या भगिनी कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी सरकारी कर्मचारीचा दर्जा घेऊ आणि मज्जेत राहू. आणि ज्या भगिनी आता रिटायर झालेल्या आहेत त्यांच्यासाठी जे आहेत आपल्या आपल्या बीटला लिस्ट द्या. काही भगिनी आपल्या अचानक वारल्या त्यांची एक रकमी लाभसाठी त्याची लिस्ट देत जा. आपण पण काहीतरी फॉलोअप घेतला पाहिजे. सगळं ये रे दे रे हरी पलंगावरी होत नाही, त्याच्यासाठी हालचाल करावी लागते. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस तर हालचाल करतातच, त्यांचं हे वैशिष्ट्य आहे. त्या कधी कामासाठी थांबत नाहीत. माझ्या गावच्या भगिनींच्या चेहऱ्यावरचे डाग बघून, त्यांचे पिगमेंटेशन बघून मला वाटतं हे उन्हात किती काम करतात. उन्हात तयानो काम करत जाऊ नका आणि जास्तीत जास्त पाणी पित जा, आरामात जात जा घरी. फोन आला मॅडमचा तर फोन उचलून सांगा, मॅडम मला अर्धा तास उशीर होत आहे, मी येतच आहे. जास्तच उशीर झाला तर सी एल घ्या. सी एल संपले असते तर मानधन एक दिवसाचं कपात होऊ द्या. जीव गेला तर कुठून येणार आहे. काही महिला ट्रेनमधून पडतात. आमची एक महिला आता ट्रेनमधून पडली, तिचा पायामध्ये रॉड घालावा लागला, आपली भगिनीच आहे. युनियनने आणि सगळ्यांनी मिळून आमची युनियनने मदतसुद्धा केली तिला तिच्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी. तर असं युनियन करते ना. बोलणाऱ्याला बघा दहा तोंड आहेत, बोलतात ना, तोंडाला तोंडाला पण झाकण नाही, विहिरीला झाकण नाही, त्याच्यासारखं आहे. तर तुम्हाला काय समजतं चांगलं तेवढं घ्यायचं.
आपण ताटात जर जेवायला बसलो तर काही घाण असली तर खातो का? ताट बाजूला करतो, दुसरं घेतो. त्याप्रमाणे माणसं पण जीवनात येतात, त्याचे विचार आपल्यापेक्षा विचारापेक्षा वेगळे आहेत, दुसरं काय नाही. तर त्यांना पण आपल्याला सगळ्यांना एकत्र घ्यायचं आहे. तसेच आपल्या मैत्रिणी अंगणवाडी सेविका मदतनीस नवीन लोक जे येतात त्यांचे विचार वेगळे असतात, जुन्या लोकांचे विचार वेगळे असतात, काही जास्त शिकलेले असतात तर त्यांचे विचार वेगळे असतात. पण आपल्याला सगळ्याला सोबत घेऊन ही कामं सक्सेस करायची आहेत आणि शासकीय दर्जा घेऊन राहायचाच आहे आणि नक्की मिळणार आहे. तर गुजरातच्या ह्या जस्टिसनी जी आपल्यासाठी पाऊल उचललं आहे त्यांचं खूप खूप धन्यवाद आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसतर्फे. आणि त्यांनी सहा महिन्यात हे काम करावं आमचं, नाहीतर आमचं तर संघटनेने सगळ्यात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेलाच आहे. बघूया पुढं पुढं जे काय बोलतात आपण करायचं आहे. आणि सगळ्यांनी आनंद राहत राहा, खुशीत राहा. <coughs> माझी तब्येत बरी होऊ द्या, परत चांगला धमाकेदार व्हिडिओ काढीन. तीच एनर्जी आहे, तोच ॲटिट्यूड आहे आणि तोच गर्व आहे की माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस चांगलं काम करतात. माझ्या भगिनींचा मला खूप गर्व आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद तायानो. व्हिडिओ पुढे पुढे पाठवा. ओ ताई, जायच्या आता जरा बाजूला सबस्क्राईब करा, ती बेल आयकनची घंटा वाजवा, म्हणजे माझे जेवढे व्हिडिओ आहेत तुम्हाला येतील हो ताई, एवढीच विनंती आहे. आणि ज्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं त्यांनी मला नक्कीच व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा आणि मी तुमची जे प्र प्रॉमिस केलं आहे ते मी गिफ्ट तुम्हाला पाठवणार आहे. मला फॅमिली खूप मोठी करायची आहे, मला महाराष्ट्रात जेवढ्या भगिनी आहेत तेवढ्या मला जोडायच्या आहेत. तर तायानो पटपट पटपट सबस्क्राईब करा. धन्यवाद. सगळ्यांना प्रेम. दिवाळीच्या फराळ संपला असेल, <coughs> गोडधोड खाऊन झालं असेल तर चला मस्तपैकी कामाला लागूया सकारात्मक विचार करून. धन्यवाद. जे मागं झालं ते विसरून जा, जे पुढं आलं आहे ते कसं होईल त्याची पण चिंता करू नका. जे चाललंय ते चालू द्या. हे बघा, माणूस जर थांबलं तर जंग लागतो, पळतच सुटलं तर तोंडावर आपटतो. आपल्याला धावायचं नाही, आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला चलायचं आहे. चालल्यानेच आपण पोहोचणार आहे, धावल्याने पडणार आहे, थांबल्याने जगणार आहे. म्हणून आपल्याला चलत राहायचं आहे कुणाचा तरी हात धरून. तर आपल्याकडे जे आपले संघटनेचे पदाधिकारी आहेत आपल्याला शिकवतात, त्यांचा हात धरून चालायचं आहे आणि पुढे पुढे जायचं आहे. आणि जास्तीच खूप त्रास झाला की तिथल्या तर त्या खडा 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 उत्तरं द्यायची कुणाच्या बापाला. आता पण बोलते, घाबरायचं नाही. चला तायानो, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी स्वतःची काळजीच्या, स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींची काळजी ठेवा, त्यांना वेळ द्या, त्यांच्याबरोबर एक वेळेचं तरी आपल्या कुटुंबाबरोबर जेवण करत जा तायांनो. सगळ्यांनी मिळून जेवायचं आणि थोडं संभाषण होतं, कारण आजकाल सगळीकडे मोबाईलवरच लागलेले आहेत. आपल्याला तर आपली मजबुरी आहे, त्या नवऱ्यापेक्षा जास्त मोबाईल अंगणवाडीचा सांभाळावा लागतो. आता नवीन सिम देत आहेत, ते लोकेशनसाठी देत आहेत, तर घ्या.
चोर नाही तर डर कसला, बरोबर आहे का नाही? घ्या, काय टेन्शन नाही, आपल्याला सगळं हाताळायला येतं. जिथे कोणी थांबतं तिथे अंगणवाडी कर्मचारी सुरू होते, हे लक्षात ठेवा. सगळे आपल्याकडे काय येतात, संस्था आली, हे ते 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 सगळे. आपण एक मिनी कोर्ट आहे, तिथे निर्णय घेतो. तर आपल्याला स्वतःला जस्टिस करायचं शिका आणि चांगला आनंदात राहा. धन्यवाद तायानो, बाय बाय, धन्यवाद.